काही नाही आले ऑर्डर दिले जेवण केलं वापस केले आणि त्या दिवशी भरपूर गिरायक होत नाही आमची ओळख पण नव्हती काही चर्चा वगैरे हो काय केली होती काहीच नाही भरपूर कस्टमर असते त्याच्यामुळे काही चर्चा नाही काय नाही आणि सीआयडी या ठिकाणी आले होते काय विचारणा वगैरे काय त्यांना तेरा तारखेला आल्यानंतर कॅमेरातली रेकॉर्डिंग विचारली त्यांना दिल्ली दिल्ली तर आमच्या कॅमेऱ्यामध्ये वीस दिवसाची रेकॉर्डिंग तयार होते मग एक एक दिवसात डिलीट होते तर चोवीस तारखेपर्यंत रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये सापडली त्यांना मग तिथून पाठीमागलेली रेकॉर्डिंग नाही सापडले त्यांना सीआयचं सा तेरा तारखेला तेरा तारखेला या ठिकाणी चोवीस तारखे पर्यंत सापडले आठ तारखेची सापडले नाही हा काय किती दिवसाचं बॅकअप राहत वीस दिवसाचं राहतं पथक पुन्हा काय म्हणणार काही नाही वापस गेले ते नंतर तुमच्याशी काय विचार नाही काही नाही तेवढंच ज्यांनी बघितलं त्यांना नाही सापडले ते वापस गेले